आईवडील शेतात गेल्यावर अल्पवयीन मुलीवर अतिप्रसंग करणाऱ्या चोपडा तालुक्यातील गोरगावले येथील तरुणास अमळनेर जिल्हा सत्र न्यायालयाने 15 वर्षांचा सश्रम कारावास आणि 50,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की 6 जानेवारी 2022 रोजी अल्पवयीन मुलीचे आईवडील आजोबा तूर कापण्यासाठी शेतात गेले होते. गोरगाव येथील खुर्द येथील धीरज रवींद्र फुगारे, वय वर्षे 20, हा दुपारी 12 वाजेच्या सुमारास मुलगी घरात एकटी असल्याची संधी साधत घरात प्रवेश केला आणि तिला तू मला फोन का लावत नाही म्हणून विचारणा केली. यानंतर त्याने मुलीशी अतिप्रसंग केला. त्यात मुलगी जखमी झाली. तिला मारहाण देखील केली. सायंकाळी मुलीचे आईवडील घरी आले असता मुलीने घडलेला प्रकार सांगितला. मुलीला उपचारासाठी चोपडा उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. दवाखान्यातच पोलिसांनी दिलेल्या जबाबावरून आरोपी धीरज फुगारे याच्याविरुद्ध बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. यावेळी तपास पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत पाटील यांनी केला. हा खटला अमळनेर जिल्हा सत्र न्यायालयात सुरू होता. न्यायालयाने या आरोपीला 15 वर्षाचा सश्रम कारावास आणि 25,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावली आहे. Jan Jagar Marathi साठी गणेश चव्हाण, अमळनेर, जळगाव.